नमस्कार मैत्रिणींनो, प्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी उषा, उषा फॅशनमध्ये आणखीन एक या व्हिडिओमध्ये सर्व मैत्रिणींचं स्वागत करीत आहे. तर मैत्रिणींनो, आज आपल्याला पाहायचं आहे की जे की बाहुबली बाही जे असते कशा पद्धतीने कटिंग स्टिचिंग करायचे आहे. कटिंग तर मी रेग्युलरच्या पद्धतीने आपण बाही कट करत असतात त्याच पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. तर त्याचं टीचिंग करण्याची जी काही पद्धत आहे ते तुम्हाला आज मराठीमध्ये सविस्तर अशी माहिती सांगणार आहे. तर मैत्रिणींनो, आज आपला लाईव्ह जो आहे तो दुपारी झालेला नाही, जे लाईव्ह आहे आजचा तो झालेला नाही, आपला लाईव्ह क्लास जो आहे तो चालू आहे. तर ज्यांना कुणाला लाईव्हमध्ये तुम्हाला व्हिडिओ पाहायचे असतील तर आपला दररोज दुपारी 12:30ला लाईव्ह जो आहे तो चालू होत असतो. तर त्याच्यामध्ये तुम्हाला प्रत्येक साईजची पेपर कटिंग, कटोरी ब्लाऊज, प्रिन्स टक, फोर टक्स या पद्धतीचे ब्लाऊज पेपर कटिंग तुम्हाला शिकवली जात आहेत. तर ज्यांना कुणाला लाईव्हमध्ये तुम्हाला पाहायची इच्छा असेल तर लाईव्हमध्ये मी जे काही तुम्हाला मापे सांगणार आहे ते तुम्हाला व्यवस्थित अशी समजतील अशा रीतीने मी लाईव्हमध्ये शिकवत आहे. आणि व्हिडिओमध्ये आपल्याला अशाच विविध जे काही प्रश्न असतील तुमचे कमेंटद्वारे प्रश्न आलेले असतील किंवा ब्लाऊजच्या बाहीची डिझाईन असेल किंवा पाठीमागलची बॅक साईडची डिझाईन असेल किंवा शोल्डर बाबतीत काही असेल, मोंड्या बाबतीत काही असेल किंवा जी काही आहेत ब्लाऊज पेपर पॅटर्नविषयी काही माहिती असेल तर हे सर्व आपले व्हिडिओमध्ये येत असतात. तर माझ्या चॅनलवर नवीन कोणत्या मैत्रिणी जोडल्या गेले असतील, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायचं आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईकही करायचं आहे. तर चला मैत्रिणींनो, आज आपण देवसेना बाही म्हणतात त्याला किंवा फुगा बाही म्हणतात, हे जे आहे 3/4 बाही आहे आणि याला कशा पद्धतीने स्टिचिंग करायचं आहे ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओला सुरुवात करू. तर इथे पाहू शकतात मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण हा काठ घेतलेला आहे. हा काठ जो आहे तो आपला आहे पूर्ण काठ आहे 6.5चा, हा आहे 6.5चा. आपल्याला इथे लांब बाही जी आहे ती त्याची मी कटिंग करून घेतलेली आहे आणि कपडा कमी पडला असल्यामुळे आपण याला जॉईंटही दिलेला आहे. ज्यावेळेस तुम्हाला बाहीची डिझाईन बनवायची असेल त्यावेळेस अगोदर आपल्याला जॉईंट देऊन घ्यायचा आहे. तर बाहीची लांबी आहे तयार 9.5 प्लस 1 इंच घेतलेला आहे, 10.5ची बाहीची लांबी घेतलेली आहे. ही आहे अस्तरची. आता इथे मी एक्स्ट्रा कपडा घेतलेला आहे, तर याच्यामध्ये आपल्याला प्लेटा पाडून व्यवस्थित अशी मापे घेऊन कटिंग करून घ्यायचं आहे. आता हा जो आहे आपला, तर हा आहे आपला 5.5चा, 5.5 आणि 6.5 टोटल किती होणार आहे 12 इंच पूर्ण हे होणार आहे आपली एक्स्ट्राची. पुढच्या काटाचा जो भाग आहे तो आणि वरचा जो आहे तो दोन्ही मिळून आपले 12 होणार आहे. मार्जिन सहित आपण एक्स्ट्राचं जर असेल तर तो आपण कट करून टाकणार आहे. तर पाहू शकतात आता इथे आपण अशा पद्धतीने फोल्ड केलेला आहे 4 वेळेस आणि इथे आपल्याला छोटीशी कट मारून घ्यायची आहे दोन्ही साईडने अशा पद्धतीने कट मारून घ्यायचे आहेत. आता हा सिंगल किती आहे लांबी आणि डबल किती आहे तेही तुम्हाला इथे सांगणार आहे. पाहू शकतात इथे डबल लांबी घेतलेली आहे आपण 16, म्हणजे हा सिंगल किती आहे 32 साईजचा आहे. हा जो आहे तो 32 साईजचा पूर्ण लांबीचा आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, इथे जी कट मारलेला आहे आपण इथून आपल्याला प्लेटा ज्या आहेत त्या अशा पद्धतीने अर्धा अर्धा इंचावर प्लेटा मारून घ्यायच्या आहेत या इकडच्या साईडने. त्याच्यानंतर ह्याच प्लेट आपल्याला या बाजूने उलट बाजूकडे ह्या साईडच्या इकडे आहेत या साईडच्या इकडच्या साईडने आपण मारून घेणार आहेत. आता मी इथून स्टार्ट करणार आहे. हे पहा अशा पद्धतीने या साईडने आपण मारलेले आहेत. आता याच प्लेटा जे आहेत ते आपल्याला उलट बाजूकडून ही जो कपडा आहे तो आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे. तर हे पहा अशा पद्धतीने आपण या प्लेटा ज्या आहेत ते मारून घेतलेल्या आहेत. सेम झालेला आहे पाहू शकतात. अशा पद्धतीने याला प्रेस करून जर घेतल्या तर या प्लेटा ज्या आहेत त्या आपल्या आहेत तशा प्लेटा राहतात. तर याला प्रेस करून तुमच्याकडं इस्त्री असेल तर अशा पद्धतीने तुम्ही प्रेस करून घ्यायचे आहेत.
हे पहा, अशा पद्धतीने तुम्ही या प्लेटा सरळ करून घ्यायच्या आहेत. आता आपल्याला मेन बाही घ्यायची आहे. हे पहा, अशा रीतीने ही बाही घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला जो काठ आहे तो जॉईंट करून घ्यायचा आहे. अगोदर याची उलट बाजू आणि सुलट बाजू पाहून घ्यायची आहे. अशा पद्धतीने ही आहे उलट बाजू, ही आहे म्हणजे सव्वाशे बाजू. आता हा काटाचा साईड जो आहे तो आपल्याला असा पलटवून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला सेम दोन्ही बाही झाल्या पाहिजेत. हे पहा, या साईडने डिझाईन कुठं तशाच पद्धतीने आपल्याला यालाही घ्यायचे आहे. अगोदर आपण जसं की रेग्युलरची बाही टीच करून घेतात, इथे शिलाई मारून घेत असतात, त्यानंतर दाब शिलाई मारतात आणि पूर्ण कपडा जो आहे तो फोल्ड करून घेत असतात. त्याच पद्धतीने यालाही करायचं. हे पहा, या पद्धतीने आपण जॉईंट करून घेतलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, या साईडने असं अर्धा इंच आपल्याला इकडच्या साईडने दुमडपट्टी करून घ्यायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने दुमडपट्टी जी आहे ते आपण घेतलेली आहे. आता आपण या प्लेटा जी घेतलेल्या आहेत पाहू शकतात, या प्लेटा जी आपण टाकून घेतलेल्या आहेत त्या प्लेटा आपल्याला इथे लावून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने आपल्याला हा कपडा जो आहे तो आतमध्ये फोल्ड करायचा आहे. हे पहा, आणि इथे आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. आता आपण इथे टीप मारून घेणार आहेत. अशा पद्धतीने आपण जॉईंट करून घेतलेला आहे. आता आपल्याला या साईडने आपली जी बाही आहे त्याच पद्धतीने इथे टीप मारून जॉईंट करून घ्यायचं आहे.
तर अशा पद्धतीने आपली बाहीची डिझाईन जी आहे ती तयार झालेली आहे, पाहू शकतात. इथे तुम्हाला लेस लावायची असेल तर तुम्ही लेसही लावून घेऊ शकतात. या साईडने लेस लावायची असेल तर लेसही वापरू शकतात किंवा इथे तुम्हाला जर शो बटन बसवायचे असतील तर तेही तुम्ही इथे वापरून घेऊ शकतात. अशा पद्धतीने हे जे शो बटन आहे ते इथे तुम्ही या पद्धतीने वापरू शकतात. तर चला तर मैत्रिणींनो, अशाच पद्धतीने आपले नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत राहत आहेत. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असला तर नक्की लाईक करा, शेअर करा. काही ब्लाऊजबद्दलचे प्रश्न असतील तर कमेंटद्वारे विचारू शकतात. तर चला मैत्रिणींनो, भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.